हाय मित्रांनो, तुमचं मंगेश युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे सर्वांचं. चला तर मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे बाजाराला. चला तर आम्ही चालू आहे गाडीवर. तर गाडीवर जाता जाता थोडासा आमच्या गोष्टी चालत आहेत, मग तरी पण तिकडून पाऊस आलेला आहे. चला तरी पण आम्ही निघालेलो आहे घरी, च्या पूजाच्या मैत्रिणीच्या घरी. थोडंफार थांबलो ते पाऊस आल्यामुळं, त्यामुळं बघा हे पावसाचं शूट केलेलं बघा मित्रांनो, त्या पाऊस आल्यामुळे त्यामुळे थोडं थांबलो. चला तर पाऊस उघडल्याच्या नंतर निघालो बाजाराकडं. चला बाजारामध्ये आलो तर समजाकडे पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. बघा तर हे बघा, हे पुलावून आम्ही जातोय बाजारामध्ये. ही नदी आहे जी, ही बाजारात जाताना ही नदी आहे, भीमा नदी आहे. चला तर मित्रांनो, आम्ही चाललो बाजाराकडं. बाजार जवळजवळ आलेला आहे मित्रांनो, तर बघूया पुढं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. चला तर पुढे बघू, समजा पाणीच पाणी झालेलं दिसतंय बघा, किती पाणी साचलंय बघा मित्रांनो. चला तर बघूया हे आजच्या आमच्या मिनी ब्लॉग मध्ये तुम्हाला बाजारातला समजा नजारा दाखवूया. बाजार कसा भरतोय, बाजार कसा कसा बाजार भरतोय बघ देखा. चला गाडी लावून घेतली आहे, चला याला पार्किंगला. चला तर निघालो आम्ही बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, चला पुढं पुढं चला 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 तर मित्रांनो बघूया पुढं. बघा बाजार कसा भरलाय मित्रांनो. बाजार बघा एकदम खूप मोठा भरलेला आहे. तरी पण आम्ही लवकर आलेलो आहे, पाच वाजता आलेलो आहे. तरी पण मित्रांनो बघा बाजार तरी भर भरलेला आहे. अजून अजून गर्दी, खूप गर्दी होते मित्रांनो. बघा बाजारामध्ये किती गर्दी असते, पाणी किती खूप साचलंय बघा मित्रांनो पाऊस पडल्यामुळं. हे बघा आता फिरायचं म्हणल्यावर जरा थोडा पाय भरतीलच जरा. चला तर मित्रांनो, आम्ही आलो बाजारामध्ये, मधामध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. चला तर बघूया आता काहीतरी घेऊया आजीकडं. तर बघा आजीची स्माईल बघून आम्हाला पण स्माईल आलेली आहे मित्रांनो. चला तर बघूया पुढं, आम्ही पुढं पुढं जातो जरा. चला म्हणलं आतमध्ये जर तुम्हाला बाजार दाखवा. चला तर आम्ही आलो पुढं, जरा पुढं बघूया. चला तर अशा प्रकारे तुम्हाला एक मधला नजारा दाखवूया. पाणी पडल्यामुळं मित्रांनो फिरायची पण जरा थोडं जरा तकलीफ होत आहे मित्रांनो. आलो कारले घ्यायला. बघा मित्रांनो, हे बघा कारले किती हिरवेगार आहे मित्रांनो. कारले घेतले, चला निघालो पुढं. माझे मित्र दिसले, मित्राला हाय केलं. चला पुढं तर निघालो आम्ही. चला पुढं तर पुढं चलत चलत निघालो. तर आता असं मित्र भेटल्यामुळं त्यांना पण हाय करावं लागतंय मित्रांनो. चला तर पुढे बघूया आपण. आता इथं आहे पुदिना, पुदिना घ्यायचा आहे तर मित्रांनो बघा पुदिना एकदम हिरवेगार दिसतंय, एकदम मस्त लगी छानशी पैकी जुडी बघा. हे बघा पुदिना किती हिरवागार पुदिना आहे मस्त लगे. हे पुदिना आम्ही पण आता घेतात मित्रांनो. बघा पुदिना किती सुंदर पुदिना. तुम्ही पण असंच बाजारामध्ये जा मित्रांनो. बघा असं बाजारामध्ये एकदम ताजं ताजं माळ येत असते बघा मित्रांनो. बघा असं चला तर मित्रांनो बघूया इथे शेपूची भाजी पावसामुळे भिजल्यामुळे अशी झालेली आहे. बघा मित्रांनो, हे समजा पाऊस पडला ना, हे समजा भाज्यांचं पाण्यामुळे हे असं थोडं असं दिसतंय बघा मित्रांनो. चला तर भाजी पण घेतलेली आहे मित्रांनो. पुढे जातो, समजा पाणी पाणी दिसतंय मित्रांनो. तर आज एवढा मित्र माझा काही बोलला नाही, गेला बघा नाराज होऊन. चला तर मित्रांनो पुढे अजून जाऊया, चला बघूया. तर मित्रांनो बघा या इथे पपई आहे, मिरच्या आहेत समजा आहे मित्रांनो. आता बघूया आपण काय काय घ्यायचंय तर ते निवडू आपण. चला तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या बाजार बघा तुम्हाला दिसतोय ना, समजा बाजार आहे बघा, फुलगोबी आहे मित्रांनो हे बघा. चला तर मित्रांनो बघा पाणी समजा पाणी पाणी झालेलं आहे बाजारामध्ये. चला तर समजा प्रकारच्या भाज्या समजा इथं आहेत अवेलेबल समजा मित्रांनो आम्ही घेत आहोत मित्रांनो बघा. चला तर पुढं आम्ही पुढं पुढं जातो. समजा आज थोडी गर्दी कमी आहे, थोडं तर चालता येते मित्रांनो. असा बाजार असतो मित्रांनो. बघा हे बाजार, आजोबाला विचारलं कांदे केवढे किलो, तर आजोबांनी सांगलं त्यांच्या याच्यामध्ये <clears throat> त्यांच्या हलक्या अंदाजामध्ये सांगला कसे कांदे आहेत किलो काय आहेत. तर तरी पण पुढं आम्ही आलो ते बघा लसूण आहे मित्रांनो. तर बाबा पैसे मोफत आहेत. चला तर मित्रांनो पुढं पुढं जाऊया. चला तर असं आहे. अशा प्रकारे आम्ही बाजार घेतोय मित्रांनो. चला तर आम्ही इथं आलो तर टमाटे घ्यायला बघा मित्रांनो, इथं टमाटे खूप छान टमाटे होते. चला तर मित्रांनो पुढं आलो तर आम्ही पुढं आलो तर बघत होतो पाणी इतकं साचलंय, त्याला एक ॲपल घ्यायचे होते बघा मित्रांनो, पूर्ण पाणी साचले. तर ॲपलकडे कसं जावं मित्रांनो, तरी पण कसं बसं करून आम्ही त्या ॲपल ॲपल घेण्यासाठी पलकडं आम्ही त्या पाण्यामधून गेलोय मित्रांनो. तरी पण आम्ही ॲपल घेतलेच मित्रांनो. ॲपल आमच्या चिवसाठी आवडत आहे ते ॲपल आम्ही ॲपल घेतले मित्रांनो. तर ॲपल घेऊन निघालो पुढे आलो जरासं मित्रांनो. चला तर आम्ही घेतल्या थोड्याफार मिरच्या. चला मित्रांनो या मिरच्या एकदम हिरव्यागार मिरच्या एकदम झाल्या, आमचं समजा बाजार झाला मित्रांनो. तर, तर आम्ही निघालो घरी. चला तर झाला आमचा आजचा बाजार, निघालो आम्ही घरी. तर मित्रांनो बाय बाय बाय. चला तर आम्ही आलो घरी. अशा प्रकारे मित्रांनो हे बाजार आम्ही आणलेला आहे, एका टोपलीमध्ये टाकून घेतलेला आहे मित्रांनो. बघा आता हे मित्रांनो ताजा ताजा समजा बाजार भरून घेतलेला आहे बघा मित्रांनो. अशा प्रकारे आम्ही बाजार घेऊन आलेलो आहे.